आज मी माझ्या माता भगिनींसाठी संविधान समजून घेऊया या पुस्तकाचे वाचन करणार आहे. भारतीय संविधान निर्मिती प्रक्रिया हा पहिला टॉपिक आहे. भारतीय संविधान तयार करण्यासाठी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीच्या असामान्य व्यक्तींना कोणकोणत्या दिव्यातून जावे लागले याची माहिती होणे गरजेचे आहे. संविधान सभेचे कार्य दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसांपर्यंत चालले. यातून भारतीय राज्यघटना ही विस्तृत बारा हजार पानांची तयार झाली. या कालावधीत संविधान सभेची अकरा सत्रे व एकशे पासष्ट बैठका संपन्न झाल्या. बावीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासपर्यंत संविधानावर त्रेसष्ट लाख एक शहाण्णव हजार सातशे एकोणतीस रुपये खर्च झाला होता. संविधान निर्माण प्रक्रियेचे दर्शन दीर्घेतून सुमारे त्रेपन्न हजार दर्शकांनी अवलोकन केले. संविधानावर हस्ताक्षर करण्यास दिनांक पंचवीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी संविधानाच्या तीन प्रती सभेच्या पटलावर ठेवण्यात आल्या. एक इंग्रजी प्रत हस्तलिखित व चित्रकारांच्या कलाकृतींनी अलंकृत केलेली होती. एक इंग्रजी छापित प्रत होती, तसेच एक हिंदी हस्तलिखित प्रत होती. सभेच्या अध्यक्षांनी सदस्यांना विनंती केली की तिन्ही प्रतींवर स्वाक्षऱ्या कराव्यात. त्रिमंत्री योजनेतील तरतुदींनुसार तीनशे एकोणनव्वद सभासदांची एक घटना समिती निर्माण झाली. या घटना समितीमध्ये पुढील तीन प्रकारचे प्रतिनिधी होते. ब्रिटिश प्रांताचे दोनशे ब्याण्णव, मुख्य कमिशनच्या प्रांताचे त्रेचाळीस, संस्थानिकांचे त्र्याण्णव. जुलै एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये घटना समितीच्या सदस्यांची निवडणूक झाली. पंचवीस जुलै एकोणावीसशे शेहेचाळीसला या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. एकूण जागा दोनशे शहाण्णव इतक्या होत्या. त्यापैकी काँग्रेस पक्षाला दोनशे बारा, मुस्लिम लीगला त्र्याहत्तर आणि इतर पक्षांना अकरा जागा मिळाल्या. संस्थानांसाठी असलेल्या त्र्याण्णव जागांसाठी निवडणुका झाल्या नाहीत. त्यांचे प्रतिनिधी नियुक्त झाले. मुस्लिम लीगने घटना समितीवर बहिष्कार टाकला. संविधान समितीवर Pandit Nehru, doctor Rajendra Prasad, Vallabhbhai Patel, doctor Radhakrishnan, Maulana Azad, Gopal Swami Iyengar, T T Krishnamachari, K N Munshi, Pandit Govind Vallabh Pant, J B Kripalani, B G Kher, C Rajagopalachari, Barry, Jayaprakash या व्यक्ती आल्या. घटना समितीत बहुसंख्य सदस्य हे काँग्रेस पक्षाचे होते. तरीही शेड्यूल कास्ट फेडरेशनचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मुस्लिम लीगचे नेते मोहम्मद सादुल्ला, हिंदू महासभेचे नेते श्यामाप्रसाद मुखर्जी, तसेच सरोजिनी नायडू, विजयालक्ष्मी पंडित, बेगम रसूल खद, दुर्गाबाई देशमुख, हंसा मेहता आणि रेणुका रे या महिला सभासदांचा घटना समितीत समावेश होता. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. सुरुवातीला संविधानाचे बावीस विभाग, तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद आणि बारा परिशिष्टे होती. भारतीय संविधानाचा सार म्हणजेच भारतीय संविधानाची प्रास्ताविका. जर खऱ्या अर्थाने आपल्याला संविधान सोप्या शब्दात समजून घ्यायचे असेल तर आपल्याला सगळ्यात आधी प्रास्ताविका समजून घ्यावी लागेल. प्रास्ताविकेतील एक एक शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. एक आणि एक शब्दातून भारत देशाचे स्वरूप स्पष्ट होते. भारत देश, संविधान, कायदा आपल्याला नीटपणे समजून घेता येतो. भारतीय राज्यघटनेचा सरनामा अर्थात प्रास्ताविक हे आपल्या भारतीय राज्यघटनेचे ओळखपत्र आहे. भारतातील राज्यघटना, भारताचा राज्यकारभार कसा चालावा याचा पुरेपूर सारांश पत्रिका म्हणजे सरनामा आहे. भारतीय घटनेच्या सरनाम्यालाच उद्देशिका किंवा प्रास्ताविका देखील म्हणतात. आता यापुढे आपण प्रास्ताविकेतील एक एक शब्दाचा अर्थ पुढच्या भागात समजून घेऊया. धन्यवाद.